रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कार्तिकी संकष्टीनिमित्त पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळातर्फे दीपोत्सव व रक्तदान शिबिर. इचलकरंजी येथील नदीकाठावरील पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीनं कार्तिकी संकष्टीनिमित्त मंदिर परिसरात दीपोत्सवाचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. हजारो भक्तांनी दिवे लावून मंदिर परिसर उजाळून टाकला. धार्मिक वातावरणात भक्तिभावाने सजलेल्या या कार्यक्रमात महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी सहभागी होऊन गणेशाचे दर्शन घेतले.
समाजोपयोगी उपक्रम म्हणून याच दिवशी शहर आणि परिसरात वाढत असलेल्या रक्ताच्या तुटवड्याची जाणीव ठेवून मंडळाच्या वतीनं बाळासाहेब दाते लायन्स ब्लड बँक यांच्यामार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात अनेक युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, बाळासाहेब जांभळे, विनायक रेडकर, शीतल पाटील, गजानन स्वामी, हनुमंत पाळवेकर, सुनील ताडे, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.